त्याला काय दुसरं काय काम आहे त्याला राहून राऊन कुत्रं चावल्यासारखं होतं त्या वडणटिवारला एकदा नीट बोलतो एकदा मराठ्यांच्या बाजून बोलतो एकदा विरोधात बोलतो तसं कुत्रं चावल्यासारखं बोललेलं चांगलं नाही ते राजकीय करिअरला पण नाही आणि एक माणूस की सुद्धा नाही काढून देणार नाही काय नाही तो तुला ज्या ज्यावेळेस राहुल गांधी सांगाल त्या त्यावेळेसच बोलतो तू मध्ये बोलत नाही कारण तुला काय राहुल गांधी साहेबांनी याच्यासाठी तुला विरोधी नेता बनवलेला नाही आहे एका जातीकडून वाढण्यासाठी विरोधी पक्ष नेता म्हणजे ही महाराष्ट्रातल्या जनतेचं हक्काचं व्यासपीठ आहे त्या हक्काच्या व्यासपीठाने कधी एका जातीकडून वाढायला नाही पाहिजे म्हणजे बहुतेक त्यांनी सुद्धा एक त्याचा स्वतःचा पक्ष संपण्याची सुपडा साफ करण्याची भूमिका घेतली वाटते कारण राहुल गांधी साहेबांनी सांगितलं वाटतं त्याला तू बोलत जा तर बोलतो मराठ्यांचा पूर्व वाटूळ झालं वाट वाट पाहिजे महाराष्ट्रात तो बोलत राहत त्यासाठी तुला विरोधी नेता केलेला आहे तू बोल तो फक्त ओबीसींचाच विरोधी पक्ष नेता आहे बोलतो आता पुन्हा उपोषण हे नेमकं कशासाठी कळत नाही आहे दोघ असले जिथं शेपट नसलेले असल्यासारखं बोलायचं कधीतरी लाज राहिली राखली पाहिजे त्यांनी त्या पदाची तरी स्वतःची तर नसतंच नस त्यांना पदाची तरी राखली पाहिजे आणि वडंटीवार साहेब त्या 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 भंगाऱ्याचं ऐकून त्यासारखं नाही बोलायला पाहिजे विरोधी आता विचारानं चांगला असला पाहिजे सगळ्या जनतेचा असला पाहिजे त्याचं ऐकून काय बोलतो ते तर व्हायलाच गेलेले पहिलेच